कृषीभूषण दीपक आसेगावकर यांच्या जन्मदिनानिमित्त तसेच मिशन ग्रीन पुसतच्या पुढाकारातून वृक्षारोपण संपन्न दिनांक तेवीस जून दोन हजार पंचवीस रोजी पुसतपासून जवळच असलेल्या निंबी येथील श्री भवानी माता टेकडीवर मिशन ग्रीनने मागील तीन वर्षापासून वृक्षारोपणाचा कार्यक्रम हाती घेतला असून आजपर्यंत या ठिकाणी जवळपास दोन हजार झाडे लावण्यात आली आहे त्या झाडाची संगोपनाची जबाबदारी मिशन ग्रीननी घेतली आहे संपूर्ण उन्हाळ्यामध्ये या झाडांना पाणी देण्याचं काम मिशन ग्रीनच्या सदस्यांनी नियमित केलं दात्यांच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी एक झाड लावण्यात येते व त्या झाडाचं संगोपन व संवर्धन केल्या जाते या मोहिमेचाच एक भाग म्हणून पुसद येथील दिलखुलास व्यक्तिमत्व कृषीभूषण उत्कृष्ट कवी श्री दीपक आसेगावकर यांनी त्यांच्या एकाहत्तराव्या वाढदिवसानिमित्त दिनांक बावीस जूनला दहा झाडाचं वृक्षारोपण करून त्यांचा वाढदिवस मिशन ग्रीन पुसद माणुसकीची भिंत पुसद वसुंधरा बहुद्देशीय संस्था पुसद यांच्या सदस्यांसोबत आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा केला त्यांच्या भाषणामध्ये त्यांनी सर्व जनतेला मिशन ग्रीनच्या या उपक्रमामध्ये सहभागी होऊन भवानी माता टेकडी हिरवी करण्याचं आवाहन केले आहे यावेळेस निंबीपारडी येथील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते मी दीपक हो पुसत माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं एकाहत्तरव्या वाढदिवसाच्या निमित्तानं मिशन ग्रीन पुसत आणि आपला माऊली परिवार आणि माणुसकीची भिंतीचा परिवार आणि गावामधील सगळं वृक्षप्रेमी यांच्या सहकार्याने आज माझ्या वाढदिवसानिमित्त दहा मोठ्या वृक्षांची लागवण या ठिकाणी आपल्या सर्वांच्या सहकार्याने पण केलेली आहे दगडालाही पाजर फुटावा ही जी एक मन आहे तशी या भवानी टेकडीच्या दगडालाही वृक्षाच्या लागवणीनंतर जेव्हा हे सर्व बहरतील आणि या सावलीमध्ये जेव्हा लोक बसतील विश्रांती घेतील तेव्हा मिशन ग्रीनच्या आणि आपल्या माणुसकीच्या भिंतीच्या सर्व कार्यकर्त्यांची आठवण सावलीत बसणाऱ्या लोकांना आल्याशिवाय राहणार नाही जुनी आपली एक मन आहे जगावे भरावे परिकीर्ती रूपे उरावे परंतु त्याच्यासोबत मी आणखीन एक जोडतो जगावे परिक रूपे उरावे त्याच्यासोबत वृक्षाच्या स्मृतीच्या निमित्तानं आपण आपलं जीवन जगावं हे hey, वृक्ष वाढल्यानंतर त्या निमित्तानं तुमची स्मृती कायमस्वरूपी राहणार आहे अनेक वर्षापर्यंत राहणार आहे जगावे परी वृक्षारोपण करून मरावे याकरता की आज नाही उद्या तुम्हाला आम्हाला सगळ्यांना जायचंच आहे परंतु एक मोठा वृक्ष लावून जर आपण आपलं जीवन सार्थक केलं तर येणाऱ्या त्या झाडाच्या सावलीमध्ये अनेक वाटसरूंना त्यांना गरज आहे त्यांना त्या सावलीमध्ये एक वेगळा आनंद मिळेल आणि तुम्ही आयुष्यामध्ये काहीतरी सत्कार्य केलं असं सिद्ध होईल मिशन ग्रीनचे कार्यकर्ते सकाळपासून या ठिकाणी येतात मेहनत करतात गेल्या अनेक वर्षापासून हे काम सुरू आहे आणि इतकं चांगलं काम निस्वार्थपणे कुठलाही स्वार्थ न ठेवता करणं आजच्या जगामध्ये सोपं नाही परंतु या प्रत्येकाला असं वाटते की या मिशन ग्रीनच्या लोकांना आपण सहकार्य केलं पाहिजे त्यामुळे सर्व पुसदवासियांना आणि इतर लोकांना मी विनंती करील की आपण मिशन ग्रीनच्या कार्यकर्त्यांना कृपया सगळ्या परीनं आपल्याला जे जे शक्य आहे ते सहकार्य करावं आणि आपला पुसत परिसर या झाडाच्या माध्यमातून हिरवागार करावा